तयारी झाली. हा ना, तुला द्यायचे आलेले. हॅलो सगळ्यांना. तर बघा इथे बड्डेची तयारी झाली आणि हा माझा भाऊ आणि वहिनी आलेले आहेत बड्डेला. त्यांना थोडंसं लेट झालेलं होतं मग आणि अंधार पण होता, ते विमानतळ रोडने आले ना, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही केक कापायचं पण जरा वेळ थांबलेलो होतो. तर माझ्या कडेवरती आहे रमा. तर आता बड्डे सेलिब्रेशनचा व्हिडिओ बघायचा आहे. बड्डे कसा झालेला आहे नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे इकडं आल्यानंतर आम्ही एक कार्यक्रम केला होता अगोदर बोरन्हाणचा आणि आत्ता हा जो केलेला आहे हा बड्डेचा. तर दोन मुली झालेल्या आहेत आमच्या घरात. तर खूप कुतूहलाचं आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. आम्हाला खूप आनंद आहे की आमच्या घरात दोन कन्यारत्न जन्माला आलेले आहेत. आणि नंतर आमच्या घरी ना भाषण पण केलेले एक दोन जणांनी, तर ते पण खूप सुंदर बोललेले होते. पण कल्ला एवढा होता आणि बड्डेला गर्दी पण खूप होती. तर ही माझी रमा, रमाला थोडीशी सर्दी झालेली आहे आणि ती बघा कॅमेरा आहे ना दाबती, म्हणजे फ व्हिडिओ जर चालू असला ना तर का लगेच हातात घेते रमा. तर बघा ही ना आमची वहिनी आहे. तर हे आलेले आहेत लोणीवरून. तर मीही खूप घाईघाई तयारी केलेली होती. म्हणतात ना की जे करतं ना त्यालाच काही नसतं, तसं झालं आहे माझं. माझं ब्लाऊजच रेडी झालेलं नव्हतं. तर माझा भाऊ आहे ना, त्याला मी थोडंसं बोलायला लावलेलं होतं की थोडंसं बोल, म्हणजे सगळ्या बाया ज्या बडबड करतात आहे ना त्या सगळ्या शांत होतील, म्हणून तो थोडासा दोन शब्द बोलला आमच्या निधी विधीच्या म्हणजेच रमा इंदूच्या बड्डेला. मग सगळ्याजणी अगदी व्यवस्थित अशा ऐकत होत्या. जास्त काय आम्ही कार्यक्रम लांबवलेला नव्हता. जेवणही खूप मस्त बेत होता, पण काही जणींनी फक्त नाश्ता घेऊनच निघून गेले. तर नाश्त्यामध्ये आम्ही ठेवलेलं होतं फरसाण, चॉकलेट्स आणि केक. आणि नंतर जे आम्ही जेवण ठेवलेलं होतं तर चिकनचं रस्सा भाजी होती, त्याच्यानंतर भात होता, बाजरीच्या भाकरी होत्या आणि जे खाणारे नाही ते व्हेजवाले तर त्यांच्यासाठी ठेवलेली ती वांग्याची भाजी, भात आणि चपाती. तर असा मेनू ठेवलेला होता. तर बघा मी ना पूजाकडे दिलेला होता फोन माझा, तर तिने व्हिडिओ शूट व्यवस्थित केलेला नाही. तिला काय वाटलं इकडं बघताना उभा जर का मोबाईल धरला ना तर तो मोठा दिसतो ना, तर म्हणून तिने उभा धरलेला, आडवा काय धरला नाही, त्याच्यामुळे तो असा दिसतोय. तर बघा आणि त्याच्यात आहे ना कार्यक्रमामध्ये ना आमची कामवाली जी बाई आहे ना तिचा सासरा पण आला, तिचा नवरा पण आलेला. तर त्यांच्याबरोबर त्यांचं कुत्रंही आलं आणि कुत्रं कसं ते पाळीव होतं, ते ते आतमध्ये घुसलं होतं घरात, तर तेही तुम्हाला दिसणार आहे पुढे. मी थोडंसं ते काढून टाकलेलं आहे, तर त्याचा शॉर्ट जो आहे तुम्ही तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये देईल. तर बघा खूप सारी गर्दी होती आणि कल्ला पण खूप होता घरात, हे ना आवाज घुमत होता.
आणि ना माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत ना त्या सगळ्या आलेल्या होत्या अगदी एका फोनवरती. माझ्या मैत्रिणी खूप चांगल्या आहेत की मी सांगितलं ना की यायचं आहे म्हणून, तर त्या सगळ्या अगदी आढेवेढे न घेता इतक्या लांबून आलेल्या होत्या माझ्यासाठी. आणि आम्ही पहिलं दुसरीकडे राहत होतो ना तिकडच्या ह्या आल्या होत्या. आणि आम्ही जिथे आता राहायला आलेलो आहोत ना तिथल्या मैत्रिणींना मी ग्रुपवरती मेसेज सोडलेला होता, तरीसुद्धा सगळ्या मैत्रिणी आवर्जून आलेल्या होत्या. तर त्यांचेही मी खूप मनापासून आभार मानते, जे कोणी बघत असतील ते. तर इकडे केक वगैरे आणलेला आहे, पण आमच्या ज्या कन्या आहेत दोघी, आमच्या चिमुकल्या पर्या, त्या अजिबात राहत नव्हत्या. त्यांनी पहिल्यांदा एवढी सारी गर्दी बघितलेली होती. गर्दी बघितली ना तर लग्नालाही आम्ही गेलेलो तेव्हाही त्यांनी असंच केलं. इतर वेळी खूप छान खेळतात त्या, पण गर्दी बघितल्यानंतर त्या थोड्याशा रडायला लागलेल्या. मग आम्ही केक म्हणजे एक दोन जणींनी फक्त त्यांना ऑप्शन केलं आणि बाकी लगेच आम्ही केक कापलेला होता. मग बाकीच्या बायांनी सगळ्यांनीच मग गर्दी केली आणि भेट देऊन त्या सगळ्या काही काही गेलेल्या. आणि मग बा आम्ही बायकांना ज्या माझ्या पहिल्या तिकडच्या राहणाऱ्या अगदी जिवलग मैत्रिणी आहेत ना त्या सगळ्या जेवायला मी थांबवलेल्या होत्या. तर माझ्या भावाने भाषण केलं, त्याच्यानंतर माझ्या मैत्रिणीच्या मिस्टरांनी म्हणजेच गांगुडे सरांनी पण भाषण केलेलं आहे. ते आर्मीमध्ये आहेत आणि माझा भाऊ जो आहे तो प्राध्यापक आहे. तर एक जणांनी थोडासा गोंधळ घातला होता त्याच्यामध्ये, तर तो काय आम्ही एवढा मनावर घेतलेला नाही आहे. मी तुम्हाला नंतर सांगेलच कोणी गोंधळ घातला होता आणि काय बोलत होते ते. कोणाला जर का जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा. घरचेच असतात असे काहीतरी पोळपट काढणारे, पण जाऊ द्या, एखाद्याच्या कार्यक्रमाचा सत्यानाश करायचा असला ना तर मग काहीतरी बोलायचं मुद्दामच. तर बघा एवढ्या जणी आलेल्या होत्या, खूप गर्दी होती कार्यक्रमाला आणि आमचा हॉल पण खूप मोठा आहे. पण पूजाने ना कॅमेरा व्यवस्थित पकडलेला नव्हता, त्याच्यामुळे मला काही तुम्हाला व्यवस्थित हे दाखवता आलेलं नाही. पण मैत्रिणींनो समजून घ्यायचं आहे. माझ्या ज्या बघणाऱ्या आहेत त्या नातेवाईक आहेत, माझ्या मावशा वगैरे सगळे आपले व्हिडिओज बघतात, तर त्यांनी पण समजून घ्यायचं आहे. इथून पुढे ना रेग्युलर व्हिडिओ येतील आणि व्हिडिओ का आलेले नाही ते तर त्याचं कारणही तुम्हाला लवकरच कळणार आहे की आठ दिवस जे आहेत ते व्हिडिओ मी टाकलेले नाही, ते खूप दुःखद घटना घडलेल्या आहेत घरी, म्हणून आम्ही व्हिडिओ टाकलेले नव्हते. आणि बड्डेचा व्हिडिओ जो आहे तोही थोडासा लेट आला, पण कसा मिस करणार ना आपण.
आलेला आहे हा आनंदाचा सोहळा.
तर तुम्हीही माझ्या ज्या दोन चिमुकल्या पाऱ्या आहेत निधी आणि विधी यांना भरभरून आशीर्वाद द्यायचे आहेत. तर व्हिडिओ जो आहे ना तो म्हणजे लाईट्समुळे थोडासा स्पष्ट दिसत नाही, ते समजून घ्यायचं आहे. तर बघा माझा भाऊ इथे थोडं दोन शब्द बोलतोय, फोटो काढतोय. तो वैष्णवीचा भाऊ आहे म्हणजेच निधी विधीचा मामा अमित. आणि बाकीचे बसलेले आहेत ते आमचे शेजारी पाजारी, आमचे नातेवाईक बरेच जण बसलेले आहेत. तर इथे ना जास्त गोंगाट होता, त्याच्यामुळे माझ्या भावाचा आवाज तुम्हाला येतो की नाही मला माहीत नाही. त्याच्यातनं आमच्या कामवालीची पोरगी बघा ही ब्लॅक शर्टवाली नाचते इथे.
एक नवचैतन्याचं वातावरण असतं आणि ह्या दोन गोंडस मुलींमुळे या परिवारामध्ये एक नवीन चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि त्या चैतन्याच्या रूपामध्ये त्यांचा आज अत्यंत उत्साहामध्ये, आनंदामध्ये आणि अतिशय जल्लोषात वाढदिवस साजरा करण्याचा मनोदय मागच्या एक दोन आठवड्यापूर्वी आमची बहीण संगीता आणि मेवणे आयुष्यमान मोहन शिंगाडे यांनी व्यक्त केला आणि त्याला प्रतिसाद म्हणून आपण सर्वांना त्यांनी एक दोन दिवसांपूर्वी निमंत्रण दिले. त्यानंतर त्यांचे नातेवाईक, त्यानंतर अनेक मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांचे पुन्हा एकदा मी शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि वेळ झालेला आहे, आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता आपण
नमो बुद्धाय सर्वांना सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी विधी आणि निधी यांचा प्रथम वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मी त्यांना आणि या शिंगाडे परिवाराला शुभेच्छा देतो आणि या मुली आयुष्यामध्ये भरपूर भरपूर प्रगती करो आणि त्यांना उत्तम आरोग्य आणि धनसंपदा लाभो अशी मी बौद्ध चरणी, ईश्वर चरणी प्रार्थना करतो. जय भीम. धन्यवाद.
छान. ज्याच्या पदरी लेकीचं माप, जगी सर्व सुखी ते मायबाप. आज ज्यांचा ज्या दोन कन्यांचा वाढदिवस आहे त्या दोघींनाही माझ्या गांगुर्डे परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांचं जीवन सुखमय, आनंदी आणि उत्साही राहो हीच तथागत चरणी प्रार्थना. मुलगी ही तिच्या आयुष्यामध्ये संसाररूपी चित्रपटामध्ये कितीतरी रोल, कितीतरी भूमिका अदा करते. आई, मावशी, काकी, मामी, बहीण, आत्या या सगळ्या भूमिकेतून ती अगदी यशस्वीपणे आपलं आयुष्य जगते. स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत काळची माता असते.
जर तिच्या एका मुलीमध्ये जो आपण त्याला म्हणतो ना माया, प्रेम, मातृत्व, मुलीसारखं प्रेम कुठंच नसतं. जसं सोनाराला सोनाराची किंमत कळते, सोनं खरं आहे का खोटं आहे ते सोनार सांगू शकतो, तुम्ही आम्ही नाही सांगू शकत. पण मग बापाची खरी किंमत फक्त मुलीजवळ असते, इतरांना नसती. मुलं कितीही मोठे असू द्या, कितीही पैशावाले असू द्या, पण ते बापाला नाही समजू शकत. पण आपण म्हणतो ना, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. आज विशेष या बर्थडेचं मला हे वाटतं, कौतुक वाटतं का लोकांच्या नशिबी एक एक मुलगी असती, इथं तथाकथानी दोन दोन दिल्या. आणि रूप इतकं सुंदर आहे, आपण त्याला म्हणतो ना निरागस बालक आहे, एखाद्या देवीप्रमाणे. छान. मी जास्त वेळ घेत नाही. परत एकदा या दोन्हीही चिमुकल्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य अगदी आनंदी, समाधानी आणि निरोगी राहो. त्यांच्या हातून देशाची, समाजाची, आईवडिलांची सेवा हो हीच अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गांगुर्डे सर. गांगुर्डे यांनी अतिशय मोजक्या शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. खरं तर जन्मापासून मुलीचं किंवा एखाद्या स्त्रीचं आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व असतं. मी माझी पत्नी प्राध्यापक डॉक्टर कल्पना तपासे हिलाही विनंती करतो की तिने या दोन आमच्या गोंडस भाच्यां भाच्यांच्या मुलींना आशीर्वाद द्यावेत.
त्यांना येऊ द्या ना.
सर्वांना सविनय जय भीम. मी डॉक्टर कल्पना तपासे. माझ्या समोर जे काही जोडपं बसलेलं आहे त्यांची मी आई म्हटलं तरी चालेल, तर मामी आईचंच रूप असतं दुसरं. तर आज थोडासा उशीर झाला, आमच्या ताईंचं थोडंसं रागावणं आम्हाला ऐकायला मिळालं की थोडासा उशिरा आपण आलात. पण आता महाविद्यालयामध्ये कार्यरत असताना भरपूर जबाबदाऱ्या माझ्याकडे आहेत, त्या पार पाडता पाडता थोडासा उशीर झाला. यासाठी मी पहिल्यांदा आमचे जे काही नंदे आहेत मोहनराव आणि त्यांची पत्नी आमच्या ताई त्यांचे माफी मागते. आणि आज या ठिकाणी सर्वजण आपण त्यांच्या प्रेमापोटी सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे खूप खूप त्या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करते. आता हा जो काही कार्यक्रम आहे तो आमच्या घरचाच कार्यक्रम आहे. आज या दोन गोंडस मुलींचं गांगुर्डे साहेबांनी तुमच्यासमोर त्या ठिकाणी सांगितलंय की मुली काय असतात, मुलींचं महत्त्व काय आहे वगैरे वगैरे. परंतु आपल्या आधीपासून त्या ठिकाणी एक म्हण आहे बघा, पहिली मुलगी आणि धनाची पेटी असं म्हटलं जातं. परंतु ती म्हण आज ज्या काही पुढे गेलेल्या स्त्रिया आहेत प्रत्येक क्षेत्रात त्यांनी त्या ठिकाणी मी म्हणेल की खरी करून दाखवली. परंतु ज्या घरामध्ये मुलगी असते त्या घरासारखं चैतन्य इतर कुठल्याही घरामध्ये नसतं, ही मी मान्य करते. कारण मलाही दोन मुली मुलं आहेत, ती बऱ्यापैकी आता मोठे झालेत. परंतु मुलीचा वावर जर घरात असेल तर त्या घरामध्ये चैतन्य जे असतं ते अप्रतिम असतं. म्हणून सर्वप्रथम मी या दोन चिमुरडींना खूप खूप असे आशीर्वाद देते. आणि जसे गांगुर्डे साहेब म्हटले की यांच्या हातून समाजकार्य घडावं, तर खरोखरच मी इच्छा व्यक्त करेन की आम्ही आंबेडकरी चळवळीचे सगळे लोक पुढे येऊन त्यांच्याही हातून त्या ठिकाणी समाजाच्या प्रती चांगलं कार्य घडो, त्यांचं आयुष्य या ठिकाणी खूप चांगलं जावं, त्या सुसंस्कृत बनो आणि अगदी उच्च पदावर जाऊन पोहोचावं त्यांनी, की जेणेकरून शिंगाडे परिवाराचं एक मानाचं स्थान त्या ठिकाणी म्हणून त्यांच्याकडे समाज पाहिल, आपण सगळेजण पाहू. आणि आजच्या दिवशी मी त्यांना भरभरून आशीर्वाद देते आणि त्यांच्या प्रगतीसाठी देवाकडे, भगवान गौतम बुद्धाकडे प्रार्थना करते. धन्यवाद. हा काय काय त्या केक आहे ना तो पकडून जाईल. हा.
एक जण फोटो.
मस्त आहे दाट बाजार बरे. हम्म. तर आम्ही जा येता येता आहे ना इकडं सिन्नरचं लागलं होतं, जा बाता बाजारात थांबलेलो आहे. तर आमचा रिलेटिव्ह आहे, मी त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतेच नंतर.